प्रजासत्ताक दिनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी डेडिकेटेड टू कॉमन मॅन बाणा पाहायला मिळाला. ध्वजवंदन करून मुंबईकडे येत असताना ताफा थांबवून जखमी बाईकस्वाराला उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी मदत केली. तुळजापुरात मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उभारणार असल्याचा निर्णय मंत्री प्रताप सरनाईक यांनी घेतलेला आहे. पालकमंत्री म्हणून प्रताप सरनाईक यांनी आरोग्य विभागासाठी पहिला निर्णय घेतलाय. यावेळी बोलताना पहिला जिल्हा नियोजन बैठकीला तानाजी सावंत गैरहजर होते. नाराजीबाबत आपल्याशी बोलणं झालं नसल्याचं प्रताप सरनाईकांनी म्हटलंय. सांगली, कोल्हापूर आणि पूर्ण महाराष्ट्रामधून ड्रग्जचा नायनाट करण्यासाठी प्रसंगी रस्त्यावरती उतरू असा निर्धार सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलाय. तर ड्रग्जच्या बाबतीमध्ये तंतोतंत माहिती देणाऱ्यांना पगारातून बक्षीस देखील पाटलांनी जाहीर केलंय. यावरून चंद्रकांत पाटलांनी ड्रग्ज विरोधात आक्रमक भूमिका घेणार असल्याचं स्पष्ट केलंय. पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते धुळ्यामध्ये ध्वजावतरण करण्यात आले. यावेळी जयकुमार रावल यांनी विविध विषयांवर पत्रकारांशी संवाद साधला. विरोधक केवळ राजकारणासाठी संविधानाचा आधार घेतात अशी टीका जयकुमार रावल यांनी महाविकास आघाडीवर केली आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून पहिलं पाऊल आज जालन्यामध्ये ठेवलंय. पशुसंवर्धन आणि पर्यावरण विभागाची बैठक घेतली. पशुसंवर्धन विभागाला जास्त निधी कसा मिळवता येईल यासाठी प्रयत्न करणार असं वक्तव्य पंकजा मुंडे यांनी केलंय. एसटी कॉर्पोरेशन फायद्यात चाललं पाहिजे, त्यांच्यावरती असंख्य लोकांचे संसार अवलंबून आहेत. महिलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना सवलती एसटीच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. एसटी तिकिटाच्या किमती होणाऱ्या खर्चावरती अवलंबून असतात. एसटी महामंडळ हे भूषण आहे, तिथे राजकारण होता कामा नये असं वक्तव्य आमदार दीपक केसरकरांनी म्हटलंय. पालकमंत्रीपदाची जबाबदारी दिली आहे, दिलेल्या जबाबदारीचं भान राखत काम पूर्ण करण्याचा पण केलाय. नागरिक आणि अधिकाऱ्यांचे समन्वय चांगले असेल तर काम चांगलं होईल. राज्य आणि केंद्र शासनाच्या सर्व योजना जिल्ह्यामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करीन असं आश्वासन मंत्री मेघना बोर्डीकर यांनी दिलंय. जिल्ह्यातील सर्व अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन प्रश्नमार्गी लावले आहेत. जीबीएस रुग्णांना पिंपरी चिंचवड शहरातील वायसीएम हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार देण्याचा निर्णय घेतलाय, तर पुणे शहरातील कमला नेहरू हॉस्पिटलला देखील मोफत उपचार देणार आहोत अशी घोषणा उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी केली आहे.
देश प्रगती करतोय, विश्वात देशाचा गौरव होतोय. हा सन्मान फक्त आणि फक्त देशातील सजग नागरिकांमुळे शक्य होतोय. संस्थेचे संस्थापक अण्णासाहेब जाधव यांनी त्यागपूर्वक समाजासाठी कार्य केलं. देशासाठी अनेकांनी त्याग केला. विद्यार्थ्यांनी आपल्या शैक्षणिक प्रगतीमध्ये यश मिळवून त्याचा विभाग समाजासाठी करावा, त्याचा उपयोग समाजासाठी करावा, असं वक्तव्य मोहन भागवत यांनी केलंय. प्रजासत्ताक दिनानिमित्त उपमुख्यमंत्री अजित पवारांनी जनतेला शुभेच्छा दिल्या. आपला देश कधी कोणासमोर झुकला नाही. अनेकांनी स्वातंत्र्यासाठी त्याग आणि बलिदान दिलं. पंच्याहत्तर वर्षात प्रत्येक संकटाला सामोरं जाणारं काम देशवासियांनी केलंय. संपूर्ण देश एक आहे ही भावना आपण मजबूत केली, हीच बाबासाहेबांच्या संविधानाची ताकद आहे, असं वक्तव्य अजित पवारांनी केलंय. लाडकी बहीण योजनेचे कोणतेही निकष बदललेले नाहीयेत. योजना उत्तमपणे सुरू आहे. मात्र या योजनेमुळे सुरुवातीपासूनच विरोधकांना धास्ती वाटते, त्यामुळे चुकीचा प्रसार केला जातोय. ही योजना अशाच पद्धतीने चालू राहील, असं स्पष्टीकरण मंत्री अदिती तटकरे यांनी केलंय. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी सातव्यांदा उपोषणाला सुरुवात केली आहे. मराठा समाजाला घटनेच्या चौकटीतच राहून आरक्षण मिळेल. मराठा समाजाला मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या माध्यमातूनच आरक्षण मिळणार असल्याचं राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि लातूरचे पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी म्हटलंय. यावेळी त्यांनी जरांगे पाटील यांचं कौतुक करत त्यांनी सुरू केलेला लढा योग्य मार्गाने गेला पाहिजे असा सल्ला दिला. महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर त्यातील घटक पक्षांचं नाराजी नाट्य संपता संपेनात अशी परिस्थिती आहे. मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागली नाही म्हणून भाजपासह शिवसेना आणि राष्ट्रवादी Congress च्या नेत्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे नाराजीचा सूर आळवलाय. शिवसेनेमधील नाराजी नाट्य उघडपणे चव्हाट्यावर आलं आहे. माजी मंत्री तानाजी सावंत यांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी न लागल्यामुळे त्यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीदिनी झालेल्या शिवोत्सव सोहळ्याला दांडी मारली होती. मनोज जरांगे हे मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा उपोषणाला बसले आहेत. मराठा समाजाला ओबीसी कोट्यामधून आरक्षण देतील का असा प्रश्न विचारताच Devendra Fadnavis हे ईव्हीएमचे सीएम आहेत, जबरदस्तीने थोपलेले मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडून काय अपेक्षा ठेवायची असं मार्मिक उत्तर खासदार प्रणिती शिंदे यांनी दिलंय. रायगडच्या पालकमंत्री पदाचा निर्णय मुख्यमंत्री घेणार आहेत. राष्ट्रवादी Congress च्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. पक्ष कार्यालयामध्ये या बैठकीचं नियोजन करण्यात आलं होतं. कोणताही जिल्हा गरीब श्रीमंत नाही, समाजात असंतोष निर्माण करण्याचं काम करू नये, वरिष्ठ हात सांभाळून बोला असा सल्ला भाजपा नेते गिरीश महाजन यांनी नरहरी झिरवाळ यांना दिला.
अहिल्यानगर शहराचे राष्ट्रवादी Congress पक्षाचे आमदार संग्राम जगताप यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली. Uddhav Thackeray यांना देवाने सद्बुद्धी देवो आणि त्यांनी धर्माच्या भगव्या वादळामध्ये परत यावे. त्यांनी औरंगजेबाच्या कबरीवर जाऊन फुले वाहिली, त्याबद्दल खूप वाईट वाटलं, अशा शब्दामध्ये आमदार संग्राम जगताप यांनी टीका केलेली आहे. सध्या त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. सागरी किनारा मार्गावरून उत्तरेकडे जाताना वरळी वांद्रे सी लिंकला जोडणाऱ्या पुलाचं काम पूर्ण झाल्यामुळे कोस्टल रोडवरील प्रवासाला आता अधिक वेग येणार आहे. उत्तर वाहिनी पुलाचं लोकार्पण मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते करण्यात आलंय. त्यामुळे मुंबईकरांचा प्रवास अति वेगवान होणार असल्याचा विश्वास मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केला. इमर्जन्सी चित्रपटावरून सामनामधून कंगना राणावतवर टीका करत हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर साफ कोसळला, हीच इंदिरा गांधी यांची खरी ताकद आहे असं म्हटलं होतं. यावर राज्याचे सहकार मंत्री आणि गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री बाबासाहेब पाटील यांनी प्रतिक्रिया दिली असून इंदिरा गांधी यांची ताकद वेगळी सांगण्याची आवश्यकता नाही असं ते म्हणाले. नाशिकच्या द्वारकर परिसरामधील उड्डाणपुलावर झालेल्या अपघातामधील मयतांच्या नातेवाईकांना शासनाच्या वतीने मदत करण्यात आलेली आहे. मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते धनादेशाचं वाटप करण्यात आलेलं आहे. मदत स्वीकारताना नातेवाईकांना अश्रू अनावर झाले होते. या अपघातामध्ये नऊ जणांचा मृत्यू झाला होता.